पण क्रेटेक्स, जेव्हा तू ऑडियन्स इथे आहे, जे पार्टी करायला आलेले आहेत, एन्जॉय करतायत, नटून थटून आलेले आहेत आणि तू तुझ्या डीजे कन्सोलवर इथे असतोस, काय फिलिंग असते तिकडे? कारण ते तुझ्या जे गाणं तू वाजवणार आहेस त्याच्यावर ते थिरकणार आहेत.
हो.
कधी-कधी फरमाईशी येत असतात. पण तू तिथे काय फील करतोस?
फरमाईशी तर घेतच नाही, म्हणजे त्याचं डे <chuckles> वन पासून आहे की नाही ते अव्हॉइड करतो मी.
हां. अच्छा.
पण मला खूप आवडतं की आपण काहीतरी एका कॉम्प्युटरमध्ये बनवलेलं आता एका फ्लोअरवर त्याच्यावर लोकं रिएक्ट करून नाचतायत एवढे लोकं.
हं.
ती जी फीलिंग आहे ना, की ती मला खूप आवडते. की म्हणजे ते ना की एवढुशातून बनवलेली गोष्ट आता ही असं रिअल वर्ल्डमध्ये त्याचा काहीतरी इफेक्ट होतोय.
राइट.
तर ते खूप भारी वाटतं आणि मला एक्सपेरिमेंट करायला खूप भेटतं, कारण की मी दुसरं गाणी वाजवतच नाही कुणाची. सगळी गाणी माझीच असतात. रिमिक्सेस, त्याला रिमिक्सेस बनवून मी ट्राय करतो, की सगळे ओरिजिनल नाही तर रिमिक्सेस जे, कारण की काही-काही गाणी माहिती असतात लोकांना.
हो.
तर त्याचं रिमिक्स करून प्ले करणं वगैरे. तर इंटरेस्टिंग तेव्हा वाटतं जेव्हा मी एकदम ओल्ड गाणं रिमिक्स करतो आणि मला असे 18 वर्षाचे, 18 वर्ष नाही, क्लबमध्ये तर नसतात 18 वर्षाचे, 21 वर्षाचे असे पोरं त्याच्यावर नाचताना मी बघतो आणि गातायत ते.
हं.
लाईक एक माझं ते लाजरान साजरा मुखडाचं माझं रिमिक्स आहे.
हो.
हे पोरी गातायत ते गाणे, की त्यांच्या आजीच्या टायमाचं गाणं आहे ते.
हो.
सो ते खूप फॅसिनेटिंग वाटतं मला, की त्यांच्यापर्यंत हे गाणं पोहोचलं. क्लबमध्ये त्याच्यावर नाचतायत. तर तेही फीलिंग मला ना म्हणजे मला त्याचा एक किक आहे.